दीपिका पदुकोण सध्या तिच्या एका व्हिडिओमुळे चांगलीच चर्चेत आहे. दीपिकाचा रील इंस्टाग्रामवर सर्वाधिक पाहिला जाणारा रील बनला आहे. बॉलिवूडची लेडी स्टार दीपिका पदुकोणचा एका इंस्टाग्रामच्या रीलने सर्वत्र धुमाकूळ घातला आहे. तिचा सो एलिगंट सो ब्युटिफुल हा आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. तिचा याच व्हिडिओने आता आणखी एक रेकॉर्ड केला आहे. दीपिका पदुकोणचा हा रील इंस्टाग्रामवर सर्वाधिक पाहिला जाणारा व्हिडिओ ठरला आहे. दीपिकाने इंस्टाग्रामवर चांगलीच ॲक्टिव्ह असते. अलीकडेच तिने चाहत्यांसह एक व्हिडिओ शेअर केला आहे. जस्ट अ वाव लुकिंग असं म्हणत दीपिकाने सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घातला आहे. दीपिका पदुकोणचा हा रील इंस्टाग्रामवर सर्वाधिक पाहिला जाणारा व्हिडिओ ठरला आहे. काही दिवसांपूर्वी दीपिकाने एक मजेदार व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये तिने viral trend just a wow looking या ट्रेंडचा समाचार घेतला आहे. या रीलवर दीपिकाच्या चाहत्यांनी व सेलिब्रिटींनी मजेशीर प्रतिक्रिया दिली होत्या.